नमस्कार, मी डॉक्टर कृष्णा आंबुरे, विषय विशेषज्ञ पीक संरक्षण, Krishi Vigyan Kendra Sagroli, जिल्हा नांदेड येथे कार्यरत आहे. ज्वारीचं जे पेरणी झालेली आहे ती ज्वारी आता रोपावस्थेत आहे आणि आतापासूनच आपल्या ज्वारीमध्ये आपल्याला अमेरिकन लष्करी अळी ही मागील 5-6 वर्षापासून जी आपल्या भारतामध्ये नवीन कीड आलेली आहे, त्या अळीचा प्रादुर्भाव ज्वारीवर मोठ्या प्रमाणात दिसतो. तर इथे तुम्ही बघू शकता या अळीचं अशा पद्धतीने ज्वारी पिकाचा जे पोंगा असतो त्या पोंग्यामध्ये ही अळी आतमध्ये जाऊन तिथे खाते आणि अशा पद्धतीनं खाल्लेला त्या पानांचा चोथा असेल आणि तिची विष्ठा असेल तर अशा पद्धतीनं आपल्याला ज्वारीच्या झाडांच्या पोंग्यामध्ये अशा पद्धतीने तिचा प्रादुर्भाव तिथं आपल्याला दिसून होतो. तर ह्या अळीच्या व्यवस्थापन करण्यासाठी आपल्याला एकात्मिक कीड व्यवस्थापन करणं फार गरजेचं आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने कामगंध सापळ्यांचा वापर असेल, त्याच्यासाठी आपण स्पोडोप्टेरा फुर्जीपर्डा ह्या किडीचं तिथे लूर वापरायचं आहे. त्याचबरोबर आपण निंबोळी अर्काची जर फवारणी केली तर चांगल्या पद्धतीने ह्या अळीने दिलेली अंडी असतील तर ती अंडी नाश होऊ शकतात. त्याच्यासाठी आपल्याला 5% निंबोळी अर्काचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर आपण जैविक कीटकनाशकामध्ये मेटारायझियम ॲनिसोप्ली ह्या जैविक कीटकनाशकाचा वापर करून सुद्धा या अळीचं व्यवस्थापन तिथे करू शकतो. आणि <clears throat> त्यानंतर रासायनिक कीटकनाशकामध्ये आपण लॅमडा सायलोथ्रिन अधिक थायमिथोक्झाम हे संयुक्त कीटकनाशक जे आहे त्याचा वापर करू शकतो किंवा स्पायनेटोरम नावाचं जे कीटकनाशक आहे यांचा तिथे आपण याच्या व्यवस्थापनासाठी वापर करू शकतो. फक्त फवारणी करताना आपल्याला काळजी इथं एक घेणं गरजेचं आहे की म्हणजे आपल्याला पेट्रोल पंप म्हणजे पॉवर स्प्रेयर न वापरता आपण शक्यतो हँडपंप किंवा चार्जिंगचा पंप जर वापरला तर त्याच्यामुळे औषध जास्त प्रेशरनं न उडता ते बरोबर पोंग्यामध्ये जाऊन ह्या अळीचं चांगल्या पद्धतीने तिथं व्यवस्थापन होऊ शकतं. तर अशा पद्धतीनं एकात्मिक कीड व्यवस्थापन करून आपण ह्या अळीचं तिथे व्यवस्थापन करू शकतो.